यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्व या बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन आणि मार्गदर्शन करावं.
विचारधारेच्या महामानवांना पंचांग प्रणाम करतो. आपण लक्षपूर्वक पाहिलं पाहिजे, हा एक ऐतिहासिक मेळावा आहे, संकल्प मेळावा आहे आणि आपल्या मेळाव्यामध्ये कोण उपस्थित आहेत? आदरणीय सुजातदादा आंबेडकर उपस्थित आहेत. मी असं ऐकत होतो काही लोकांकडून की त्या काळामध्ये आम्ही अशा पद्धतीनं बाबासाहेब पाहिले, आम्ही तशा पद्धतीनं बाबासाहेब पाहिले. काही म्हातारे आजही सांगतात की लहान लहान वयामध्ये आम्ही होतो त्यावेळेस आम्ही दुरून बाबासाहेब पाहिले. ह्या ऐतिहासिक हा कार्यक्रम आणि मेळावा आहे, ज्या मेळाव्यामध्ये उगवता सूर्य, उगवता आंबेडकर म्हणून सुजातदादा आंबेडकर इथं उपस्थित आहे आणि आम्ही पाहण्यासाठी इथं आलेलो आहोत. लक्षात घ्या, ही विचाराची लढाई, ही चळवळीची लढाई आज आंबेडकर परिवार लढत आहे. आम्ही वारंवार सांगतो की फक्त फक्त रक्ताचे वारसदार नाही तर विचाराचे वारसदार आंबेडकर परिवार आहे. लक्षात घ्या, मी का म्हटलं चळवळीची लढाई, मी का म्हटलं न्यायाची लढाई, का म्हटलं? आम्ही लक्षात घेतलं पाहिजे, भगवंतांनी जो उपदेश केला बहुजन हिताय बहुजन सुखाय, कोणता उपदेश केला? बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्याच्यामध्ये आम्हाला दिसून येते इथचा S C, N T, V J N T, O B C, आम्हाला सर्वांना एकत्र यायचं आहे आणि बहुजनाची सत्ता स्थापन करण्याची. लक्षात घ्या, खडक जो एक प्रकारचा एक नाट्य उल्लेख आहे ज्याच्यामध्ये भगवंताचं अपमानास्पद वातावरण करण्यात आलं. महाबोधी महाविहार आहे ज्याची सर्वात मोठी लढाई वंचित बहुजन आघाडी लढत आहे. पण मनुवादी विचारधारेचे लोक आणि मनुवादी विचारधारेचे जे काही या सरकारमध्ये बसलेले आहेत ते काही होऊ देत नाही. जोपर्यंत जोपर्यंत आपण वंचित बहुजन आघाडीला सत्तेत आणणार नाही तोपर्यंत महाबोधी महाविहार देखील आपल्याला मिळू शकत नाही. कितीही मोर्चे काढले, कितीही काही काढलं तरी शेवटी मात्र एकच, जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आणि आजचे आंबेडकर, बाबासाहेब असताना आम्ही नव्हतो, बाबासाहेब आंबेडकर असताना आम्ही नव्हतो, जर असतो तर बाबासाहेबांसोबत असतो, पण नाही राहू शकलो. पण या काळातील आंबेडकरांसोबत आम्ही आहोत, याच्यापेक्षा बहुमान आमचा कोणता.
लक्षात घ्या, बुद्धाचा धम्म देखील वाचवायचा असेल, महाबोधी महाविहार वाचवायचा असेल, महू जन्मभूमी आणि एवढंच नाही दीक्षाभूमी जरी तुम्हाला वाचवायची असेल तरी देखील तुम्हाला वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही आहे मित्रांनो. हा काही मी काही राजकीय बोलत नाही आहो. मला या स्टेजवर येत असताना एवढंच लक्षात येते की मी बाबासाहेबांच्या स्टेजवर आहो आणि बाबासाहेब समोर बसलेले आहेत आणि मला त्यांच्या सांगण्याप्रमाणे आणि विचाराप्रमाणे समोर जायचं आहे. कारण आमचं खरं खोटं जे काही करणार, कोण करणार? आंबेडकर. कोण करणार? आंबेडकर करणार. लक्षात घ्या, या दोन वर्षाच्या अगोदर मला वाटत नव्हतं नांदुऱ्यामध्ये एवढी पब्लिक जमा होणार, असं वाटलं नव्हतं या दोन वर्षाच्या अगोदर. पण या आदरणीय देवाभाऊ हिवराडेंच्या नेतृत्वामध्ये हा बुलढाणा जिल्हा पुन्हा काय निघालेला आहे, एकदम दरवळून निघालेला आहे. लक्षात घ्या, देवाभाऊ हिवराडे एक चांगलं व्यक्ती एक व्यक्तिमत्व आपल्याला मिळालेलं आहे. त्या व्यक्तिमत्वाला आपल्याला टिकवायचं आहे, कारण चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांची तर संख्या कमी आहे. चळवळीमध्ये का पैशाच्या मागे जातात, मांस मच्छी मटणाच्या मागे जातात आणि एवढंच नाही आपलं इमान विकतात. ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेची चळवळ आहे. काही चुनिंद्या लोकांनी हे खराब केलेली आहे, पण मात्र आपल्याला ही चळवळ सांभाळायची आहे, कारण या चळवळीमुळे आपला विकास झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, बरोबर आहे. आणि जोही उभा राहणार कोण, S C N T V J N T O B C मुस्लिम समाजातले जेही उभे राहतील, आम्हाला बौद्धांना त्यांच्या मागे उभं राहायचं आहे. का उभं राहायचं आहे? कारण आमचा सर्वे सर्वावर्त बसलेला आहे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आणि जेही दिल्या जाणार, मुस्लिम जरी दिल्या गेला, लक्षात घ्या, बहुजन हिताय बहुजन सुखाय, आपण बहुजनाच्या हिताची गोष्ट करतो, आपण बहुजनाच्या सुखाची गोष्ट करतो. इथचा S C N T V J N T O B C Maratha देखील, गरीब मराठा देखील, यांच्या हिताची आम्ही गोष्ट करतो. आदरणीय आंबेडकर परिवार त्यांच्या हिताची गोष्ट करते. आणि म्हणून एवढं सांगणं आहे, तुम्ही तयार आहात की नाही आहात? तयार आहात की नाही आहात? आज बाबासाहेबांचं रक्त आपल्या समोर बसलेलं आहे. फक्त जन्माचे वारसदार नाही तर विचाराचे वारसदार आपल्या समोर बसलेले आहे. आम्ही तयार असलो पाहिजे. हे खिंड आपल्याला लढायची आहे, हे खिंड आपल्याला लढायची आहे. आणि नांदुऱ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणायचीच आहे. बरोबर आहे. काही विकल्या जातील, काही संचितीच्या मागे जातील, पण असं होता कामा नये. पैशाच्या मागं आणि लोकांच्या मागं विकल्या जाता कामा नये. आमचा सर्वे सर्व, आमचं सर्व काही करणारा फक्त कोण आहे? आंबेडकर परिवार आहे. आणि त्याच्या पलीकडे आम्ही जाणार नाही. म्हणून इथचा पंचायत समिती, जिल्हा परिषदचा कोणीही कॅन्डिडेट असो, तुम्हाला पैसे खाऊ दिल्या ना, पैसे दिल्या जातील, विरोधात उभं केल्या जाणार. जास्तीत जास्त एस टी रोस्टर निघालेला आहे, विरोधामध्ये उभं केल्या जाणार. अशा परिस्थितीमध्ये विकल्या जाऊ नका, कारण ही लढाई फक्त राजकारणापुरती मर्यादित नाही, तर ही विचाराची लढाई आहे, एवढंच सांगतो. आणि आंबेडकर परिवाराला खऱ्या अर्थानं माझं संपूर्ण आयुष्य असेपर्यंत मी त्या परिवारासाठी शेवट करतो, त्या परिवारामध्ये शेवट करणार, एवढं सांगतो. आदरणीय देवाभाऊ हिवराळे यांनी संपूर्ण मंच सर्वांना जय भीम, जय भीम. साधू.
भंतेजींनी आपल्याला केलेलं आहे. यानंतर मी.